अजित दादानी केली कुणासोबत गद्दारी केली आमचं इमान जर कुणासोबत असेल मग डॉक्टरच इथल्या मातीतल्या मायबाप जनतेशी आमचं आमच्या मातीतल्या मायबाप जनतेशी महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेशी आदरणीय आहे का तर शेवटी आम्ही ज्या मायबाप जनतेला विकासाचे स्वप्न दाखवले आम्ही आमच्या मातीसाठी मातीतल्या माणसासाठी आम्ही ज्या विकासाचं स्वप्न पाहिलं ते पूर्ण करायचं असेल तर सत्तेत जावं लागेल तुम्ही मात्र एकोणीसच्या निवडणुकीचा निकाल जरा आठवा महाराष्ट्राचा त्या शिवसेना म्हणजे आठाची उभाटा आणि भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्राच्या जनतेने बहुमत पूर्ण दिलं होत पण काय खेळ झाला बघा कोण कुणासोबत गेलं पासून कुणाला फोडलं त्याला काय म्हणतात शाहू त्याला गद्दारी नाही म्हणतो गद्दारी फक्त आमच्यासारख्या बारीक सारीक छोट्या कुटुंबात जन्माला आलेत का मग डॉक्टर असतील मी असेल आम्ही करतात ते मोठे ना त्यांनी काही केलं तर जमत बर एकदा नाही दोनदा नाही तीनदा नाही जर समोरासमोर बसायचं असेल ना ह्या धनंजय मुंडेची तयारी आहे दोन हजार सतरा पासून दोन हजार सतरा पासून दोन हजार सतराच्या गणेश चतुर्थीच्या तिथीला काय झालं दिल्ली तिथपासून दा। ते दादांच्या शपथविधीपासून दा महाविकास आघाडीच सरकार येण्यापासून ते सगळं आणि साधा सुद्धा नाही पुराव्याविषयी आम्हाला गद्दार म्हण नका अष्ट्याहत्तर पासून महाराष्ट्राच्या मायबाप जनतेशी गद्दारी कोणी केली आहे हा इतिहास आपल्या सगळ्याला माहिती आहे कदाचित नव्या पिढीला माहित नसेल ज्यांना हा शब्द लगेच तोंडात आला की चांगला वाटतो मला एक सांगा महा तो महा आज महायुतीच सरकार आहे दीड वर्षापासून महायुतीच्या सरकारमध्ये दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मी लामटे साहेब आमच्या सोबत असंख्य आमदार आज दादांच्या सोबत महायुतीमध्ये गेलो पहिल्या अडीच वर्षाच्या काळात ना ह्यांना काही करता आलं ना मला काही करता आलं ना तुम्हाला घराच्या बाहेर निघता आलं कोविड मध्ये आता तुम्हाला दिलेले शब्द पूर्ण करायचे आणि महायुतीमध्ये गेल्यानंतर आपली आपला विचार पुरोगामी त्याच्यासोबत कसलीही तडजोड न करता विकासाच्या मुद्द्यावर गेलो आणि डॉक्टर लामटे साहेब मला अभिमान वाटतो की तुम्ही तुमच्या मतदार संघात एवढ्या कमी काळात अडीच हजार कोटी रुपये विकासाची काम या ठिकाणी आणले जे केलं ते मी वाचून दाखवत नाही जे करणार त्याचाही शब्द आपल्याला दिला पण हे सगळं जर करायचं असेल तर सत्तेत गेलं विकासासाठी पैसा आणला मायबाप जनतेच्या आडीनरी पासून प्रत्येक गोष्टीत लामटे साहेबांनी कामाला आलं कि मग टीका ह्यांच्याकडे दुसरी कुठलीच नाही आता हे जी मनना रेत। हैंला याच मातीत। जे गद्दार म्हणणारे आहेत मूट माती द्यायची वीस तारखेला घड्याची समोरच बटन दाबून आणि अशा प्रकारे द्यायची की पुन्हा म्हणून या मतदारसंघात पूर्णपणानं आपलं जे स्वप्न आहे डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आपला हा मतदारसंघ कश्मीर नंतर एवढं सौंदर्य या मतदारसंघात पर्यटनाच्या दृष्टीनं काश्मीर नंतर जर आपला हा मतदारसंघ आहे आणि उभ देश नाही तर जगातून पर्यटनासाठी इथं प्रत्येक जगातल्या देशातला पर्यटक इथं आणायचा असेल तर या मतदारसंघात सर्वाधिक येणाऱ्या काळात निधी आणायचा असेल तर महायुतीचं सरकारच पाहिजे त्याच्याशिवाय येणार का कळलं तुम्ही किती मतदान निवडून जाणार आहेत दीड <laughs> लागू अजित दादांच्या लीडच्या पुढे उघड जाऊ नका <laughs> सांगतोय कि जो माणूस आपल्या मायबाप जनतेशी मातीशी इमान ठेवून असतो नियती प्रत्येक गोष्ट त्याला देत असते जे तुमच्या तोंडातून निघाल ते सुद्धा येणाऱ्या काळात होईल पण यावेळेस लामटे साहेबांचा सा विजय हा ऐतिहासिक असला पाहिजे मी या प्रचाराच्या दरम्यान महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडीचे लोक निवडणुकीच्या दरम्यान काय टीका करतेत याचा पूर्ण अभ्यास केला मी जरा थोडासा चिकित्सक आहेकडे प्रचाराला मुद्दाच नाही आता काही दिवसापासून तर फक्त एक व्हिडिओ काढला बॅगा तपायच्यात मग आमच्या तपासता मग त्यांच्या का नाही त्यांच्या सम त्यांच्या का नाही मग सगळ्याच्या तपासाला लागल्यावर पैसे एवढ्या देऊ शकत नाहीत सरकारच्या तिजोरीत काहीच नाही ही हे पैसे एवढ्या देऊ शकत नाहीत सरकारच्या तिजोरीत काहीच नाही ही पूर्णपणानं फसवणूक केलेली आहे बेकायदेशीर आहे ज्या वेळेस पहिल्या महिन्याचे पैसे आमच्या भगिनींच्या खात्यावर गेले पुन्हा त्याच्यावर टीका केली म्हणले लवकर काढून घ्या ह्यांचं काही खरं नाही म्हणजे आमचं म्हणले का नाही असं म्हणाल्यानंतर सरकारने ठरवलं रक्षाबंधनाच्या दिवशी एकदाच तीन महिन्याची द्यायची आम्ही ज्या वेळेस एकदाच तीन महिन्याची दिली त्यावेळेस यांचे तोंड बंद झाले पण नुसते तोंड बंद होऊन यांच पोटातलं दुखणं बंद झालं नाही ही योजना बंद पडावी म्हणून आमच्या लाडक्या बहिणीला जे पंधराशे रुपये महिन्याला मिळतात ते कायम बंद व्हावे म्हणून इकडं टीका बंद केली आणि दुसरीकडे कोर्टात गेले ही योजना बंद व्हावी म्हणून आणि आता जे कोर्टात गेलेच तेच तोंड घेऊन जर तुम्हाला मत मागायला येत असतील तर त्यांना आपण आपल्या पायातलं पायथान काढून अगोदर दाखवायला पाहिजे <प्था> अरे एकीकर सरकार तुमच्या खात्यावर डायरेक्ट देत आहे आमच्या लाडक्या बहिणींना आमच्या माय बावलींना या महाराष्ट्रातलं स्वावलंबी करत आहे अरे त्या योजनेचं स्वागत करायला पाहिजे पण तुम्ही स्वागत नाही केलं तुम्हाला कळालं की आता काही खरं नाही लोकसभेची निवडणूक झाली थोडासा निकाल जात पाणी तारी धर्मावर मताच राजकारण करून विजय काय मिळवला एवढे हुरवळले की एका लाडक्या बहिणीच्या योजनेतच अर्धे झाले टीका बंद केली पुन्हा लाडक्या बहिणीच्या योजनेवर टीका करता येत नाही म्हणून म्हणले लाडक्या बहिणीचं झालं पुन्हा म्हणले आमच्यावर टीका म्हणले लाडक्या भावांचं काय लाडक्या भावांना सुद्धा सहा हजार दहा हजार स्टायपेंट सगळं आहे लाडक्या भावावर सुद्धा आता टीका करता येईना म्हणून ते म्हणले आता लाडक्या बहिणीला तुम्ही लाडकं केलं भावाला लाडकं केलं या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कधी लाडकं करणार ह्यांना ला माहितच नाही महायुतीच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या पोरावर ज्यांनी सर्वाधिक शेतकऱ्यांसाठी आंदोलन केले त्याच्याच खांद्यावर कृषी विभागाची जबाबदारी दिली देशात पहिलं महाराष्ट्र राज्य आहे की ज्या राज्यात पीक विम्याची योजना चालू आहे पण शेतकऱ्याच्या खिशातून प्रीमियम जात नाही एक रुपयात पीक विमा योजना देशात फक्त एकमेव महाराष्ट्र आहे ज्या महाराष्ट्रामध्ये एक, एक रुपयात पीक विमा योजना शेतकऱ्यासाठी आणली त्याच्यावर म्हणते विमा काय सगळा मिळाला आहे अरे शेतकऱ्याच्या खिशातून तर रुपया चाललाय आपल्या खिशातून रुपया चाललाय आणि त्या रुपयावर जे मिळायचंय ते मिळालंय जे आजकाल जंगली रम्मीमध्ये सुद्धा मिळत नाही बघा जेवढे हसले त्यांच्या मोबाईल मध्ये जंगली रम्या करायची असेल तर काहीतरी मुद्दा घ्या आज शेतकऱ्यांसाठी केंद्राचे पीएम किसान सन्मान योजनेचे मोदी साहेबांचे सहा हजार रुपये येतात का नाही ती योजना चालू झाली माझ्यावर कृषी विभागाची जबाबदारी आल्यानंतर दीड वर्षापूर्वी आपण एक योजना आणली ज्या योजनेचं नाव राज्य सरकार म्हणले जर केंद्र मोदी साहेब सहा हजार देत असतील तर महाराष्ट्राच्या सरकारने सुद्धा सहा हजार दिले पाहिजेत नमो शेतकरी सन्मान योजना महाराष्ट्राने चालू केली ते सहा हजार हे सहा हजार बारा हजार झाले रुपयात विम्याचे येणार आहेत ते जे येते ते येते हे बारा हजार येतात डायरेक्ट येतात ना खिशात ये एवढ्यावर मधल्या काळात आता आपल्याकडे माहिती आहे फार मोठ्या प्रमाणात धान उत्पादक शेतकरी धान उत्पादक शेतकऱ्याला आजपर्यंत इतिहासात मधल्या काळात जेवढी मदत झाली अनुदान रुपी तेवढी मदत कधीच कुठं झाली नाही कापूस सोयाबीन शेतकऱ्यांना सुद्धा पाच हजार कोटी रुपये अष्ट्याहत्तर लाख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपये हेक्टरी प्रमाण जास्तीत जास्त दोन हेक्टर पर्यंत देण्याचा निर्णय केला हे शेतकऱ्यांच्या खिशात आले साहेबांनी सांगितलं निर्णय केला आता ही योजना अशी आहे गावाकडच्या आपल्या वारी वस्तीवर सांगायचं झालं तर मागचं बिल भरायचंच नाही आणि पुढचं येणारच नाही अशी व्यवस्था आपण केली आहे लामटे साहेब म्हणले साडेबारा एच पी पर्यंत आणि हा शब्द आमचा साडे बारा एच पी पर्यंत ता जेवढ्यानी ताऱ्या वाजविल्या तेवढ्या शेतकऱ्यांकडे लाईट बिल येत आहे बाकीच्या शेतकऱ्यांकडे मोठी आहेत पण बिल येत नसावं मग मला सांगा एक शेतकरी उठून ज्याला साडेसात एच मोटराचं वर्षाचं बिल किती येत म्हणजे पहिलेच बिल येत नाही किती एवढं नाही पन्नास हजार येत नाही पण पंधरा हजार रुपयापर्यंत ते बिल येत हो। आता ते इथून पुढे येणार नाही पैसे तुमचे सर्वाधिक फायदा या महायुतीचा जर कुणाचा केला ते मायबाप शेतकऱ्यांचा केलाय शेतकऱ्याच्याही खतावर पैसे त्याच्या घरातल्या त्याच्या मुलीच्या बहिणीच्या आईच्या खात्यावर सुद्धा लाडक्या बहिणीमधून पैसे एवढाच नाही आपण एक मुद्दा उपस्थित केला ज्या निराधारांच्या आणि नि बाकी सगळ्या गोष्टींच्या बाबतीत सुद्धा लाडक्या बहिणी एवढे पैसे मिळाले पाहिजेत आज तेही आम्ही शब्द देतोय लाडक्या बहिणीप्रमाणे त्या सुद्धा होतील आणि पंधराशे नाही एकवीसशे रुपये महिन्याला द्यायचा हा शब्द या ठिकाणी दिला आणि तुमच्या विकासाच्या बाबतीत मी येऊन शब्द द्यावा एवढा मोठा नाही पंचवीसशे कोटी रुपये या दीड वर्षात लांबटे साहेबांना दिले या मतदारसंघाच्या विकासासाठी मध्ये दादा येऊन गेले दादानी सांगितलं चार हजार कोटी रुपये या मतदारसंघाच्या विकासाला देतो आणि सांगतो दादानी एकदा का शब्द दिला तो शब्द अजय दादा पूर्ण करणारच हे दादांच नेतृत्व त्याच्यावरती मेडिकल कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज आता पाचन किती पाच रुपये आणि याला चालू आणि शेतकऱ्यांचा सुद्धा जो हमी भावाचा विषय ते सुद्धा महायुतीच सरकार मार्गी लावेल हा शब्द मी या निमित्तानं देतो आणि सर्वात महत्वाचं सांगतो की जर या महायुती सरकारने लाडकी बहीण लाडका भाऊ लाडका शेतकरी साडे बारा कोटी जनतेला महाराष्ट्राच्या जर लाडक केलंय तरी जर महाविकास आघाडीचे मोठ्या मोठ्या पुढाऱ्यापासून इथं विरोधात उभा असणाऱ्या उमेदवारापर्यंत जे टीका करत असतील तर मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत प्रचारात एका दिवशी होतो दादांच्या सोबत होतो मी म्हणलं आता सगळ्याला दिलंय सगळ्याला लाडक केलंय जे आता आपल्या विरोधात बडबड करायला त्या महाविकास आघाडीच्या नेत्यांसाठी एखादी लाडकी योजना युतीच सरकार आल्यावर काहीतरी त्यांना द्यावा लागल त्याच्याशी काही गप्प बसणार त्या अगोदरच आपली चालू फुकट तीर्थयात्रा चालू वय सगळ्या चालू आहेत जो ज्याच्यात बसल त्याच्यात पण एक सांगतो आज आम्ही महायुतीमध्ये लामटे साहेब उभा आहे मी उभा आहे आणि डोळ्या डोळे घालून आपल्या आज आशीर्वाद मागू शकतो एवढ्यासाठी की आम्ही अगोदर दिलाय तुमच्या खात्यात आलंय आणि पुढे जे देणार आहोत त्याचा जे वादा केलाय तो सुद्धा दादानी केलाय महायुतीच्या सरकारनी केलाय आम्ही देऊन बोलतोय की आम्ही एवढं दिलंय पुन्हा द्या तर काही खरंच नाही ह्यांच्यासारखे लबा या महाविकास आघाडीने किंवा काँग्रेसने इतर राज्यात कुठं दिली आहे का ज्यांचं तिथं सरकार आहे मी अगोदर बघितलं हिमाचल प्रदेश मध्ये ज्या वेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस याच काँग्रेस म्हणजे तिथं महाविकास आघाडीने त्यांचा जाहीरनामा काढला तिथं महालक्ष्मी योजना तीन हजार रुपये देणार म्हणून सत्तेत आले आणि आमच्या मायमाऊलीला विशेरले आजपर्यंत साडेतीन चार वर्ष झालं हिमाचल सरकार आजपर्यंत एक रुपया मिळाला नाही एवढ्यावर थांबले नाही त्याच्यानंतर कर्नाटकला इलेक्शन झाल्या तीच महालक्ष्मी योजना तेच तीन हजार कर्नाटक मध्ये कॉपी पेस्ट जाहीरनाम्यात आणलं सरकारमध्ये आले आणखीनही कर्नाटकच्या एकाही आमच्या माय माऊलीच्या खात्यावर एक रुपया सुद्धा गेला नाही तिथं त्यांनी फसवलं लोकसभेसोबत तेलंगणाला इलेक्शन झाली त्या तेलंगणाच्या इलेक्शनमध्ये तेच महालक्ष्मी योजना तेच कॉपी पेस्ट तेच तीन हजार आजपर्यंत तिथं सुद्धा कारण माझ्या लागून आहे तेलंगणा तिथं सुद्धा एका महिलेला एक रुपया मिळाला एवढे फसवे आहेत आम्ही करतो त्याला विरोध होत नाही आणि तुम्ही जाहीरनाम्यात आता तिकडे डायरेक्ट वरून पडणार आहे कमाला एवढे लबाड आणि फसवे कुणीच नाही म्हणून माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे हाही शब्द दिलाय आमच्या लाडक्या शेतकऱ्यांसाठी की महायुतीचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांचं तीन लाख रुपयापर्यंत कर्ज सुद्धा आम्ही करणार लामटे साहेबांना वाटत की मी इथं आल्यावर तुम्ही मोठ्या मतानं विजय होता पण तुम्हाला माहित नाही मलाही असं वाटतं की मी तुमच्या प्रचार केल्यावर मी पहिली निवडून येतो आता हा जो विश्वास आहे तो विश्वास आम्ही जे बघतोय ते इथं बसलेल्या मायबाप जनतेकडे बघून आणि हा विश्वास येणाऱ्या वीस तारखेला वोटिंग मशीनवर दोन नंबरला माननीय डॉक्टर किरणजी लामटे साहेबांचं सा नाव आहे चिन्हय खड्या त्याच्या समोरच बटन दाबा चार हजार दिले मागच्या वेळेस बावन हजार मतांनी विजय झाले होते सत्तावन्न हजार ऐतिहासिक विजय करा जे दादांना दिला शब्द दिलाय त्याच्यापेक्षा जास्त निधी देण्याचा शब्द मी दादांच्या वतीनं पुन्हा एकदा इथं देतो ऐतिहासिक विजयाला आपण सगळेजण शिक्कामोर्तब करा एवढीच कळकळीची विनंती करतो आणि इथंच थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद महायुतीच्या वतीनं एवढ्यावर बोललो एकट्यालाच कळालं नाही जे माझ्या मनातून यायचंय ते आलं पाहिजे आता तुम्ही शेर मानता मी बळजबरीने ना म्हणत नाही जे इथं येऊन बोलतोय फक्त एकच सांगतो या डॉक्टरनी आपली सेवा अशा पद्धतीने केली आहे दुआ करो की सलामत हिम्मत डॉक्टर की दुआ करो की सलामत रहे हिम्मत क्योंकि एक चिराग कई आंधियों पे भारी खूप खूप धन्यवाद जय हिंद महाराज महायुतीच्या वतीने आदरणीय धनंजय जी मुंडे साहेबांचा आणि निर्मलाताई नवलताईंचा या ठिकाणी येतो सन्मान संबोध होतोय आदरणीय नामदार साहेबांना विनंती आपण त्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे वतीनं त्याचबरोबर या ठिकाणी जाहीर पक्ष प्रवेश संपन्न होत आहे सचिनजी मुर्तडक दीपकजी चोखंडे सुनीलजी बेनके हेत होती सचिनजी मुर्तडक सन्मानिय आमदार डॉक्टर किरणजी लांबे साहेबांच्या शुभाषचे सचिन मुर्तडक दीपक चोखंडे सुनीलजी बेनके हजारो कार्यकर्ते मोठ्या गटातून दीपकजी चांगले यांचा या ठिकाणी पक्ष प्रवेश संपन्न होतो

पुन्हा एक संधी आमदार डॉक्टर किरण लामटे यांनाच वीस तारखेला डॉक्टरांच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून अकोले तालुक्याच्या विकासाचा मार्ग प्रशस्त करा ही सर्व मायबाप जनतेला हात जोडून कळकळीची विनंती